विशाल घोसाळकर यांना खंडणीसह जीवे मारण्याची धमकी, खेड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. खेड तालुक्यातील बोरजगावचे सरपंच व प्रसिद्ध उद्योजक विशाल घोसाळकर यांना खंडणीसह जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी विशाल घोसाळकर यांनी खेड पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू केला आहे. फेब्रुवारी 2025 ते 10 एप्रिल 2025 या कालावधीत बोरज येथील गट क्रमांक 707 या ठिकाणी आरोपी परेश उदय शिंदे, सूरज सुरेंद्र पड्याळ, दोघेही राहणार बोरज व सूरज दिलखुश तांबे, राहणार निगडे यांनी महिंद्रा कंपनीच्या काळ्या रंगाच्या थार क्रमांक MH 08 BC 2266 गाडीने येऊन घोसाळकर यांना खोट्या प्रकरणामध्ये अडकवण्याची तसेच ॲट्रॉसिटी कायद्यान्वये फसवण्याची धमकी दिली. तसेच यावेळी त्यांनी मुंबई, पुणे येथील गँगना बोलावले तर ठार करू अशी धमकी देत बेकायदेशीररित्या 10 लाख रुपयांची खंडणी आणि दर महिन्याला 10,000 रुपये देण्याची मागणी करण्यात आली. यासोबतच खेड तहसील कार्यालयात दाखल केलेल्या केमिकल टाकलेली तक्रार मागे घेण्यासाठी 10 लाख रुपये आणि दर महिना 10,000 रुपये अशी रक्कम मागितल्याचे विशाल घोसाळकर यांनी तक्रारीत नमूद केले आहे. विशाल घोसाळकर यांच्या म्हणण्यानुसार आरोपींनी त्यांच्याकडून तब्बल 1 लाख रुपये रोख रक्कम घेऊन ते फरार झाले आहेत. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्याप कोणाला अटक करण्यात आलेली नाही. या गुन्ह्यात वापरण्यात आलेली काळी थार गाडी व आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती पुढे येत असून या गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन आरोपींना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी घोसाळकर कुटुंबियांकडून करण्यात येत आहे.